नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कधी आणि कसे करावे? गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण हे भक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आध्यात्मिक अनुभव असतो. अनेक भक्तांच्या दैनंदिन जीवनातील विविध कारणामुळे संपूर्ण गुरुचरित्र पारायण शक्य नसते. अशांसाठी संक्षिप्त गुरुचरित्र हा एक उत्तम पर्याय आहे. यामध्ये एकूण 7 अध्याय असून सुमारे 1 तासाच्या आत वाचन पूर्ण होते. भक्तांना हे पारायण गुरुवारी पवित्र वातावरणात आणि सात्विक भावनेने करणे सोयीचं आहे. संक्षिप्त गुरुचरित्र वाचताना पूजेची योग्य मांडणी, दिवा, अगरबत्ती व नैवेद्य दाखवण्याचेही महत्त्व सांगण्यात आले आहे. संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये मूळ ग्रंथाचं सार संकलित केलेलं असतं, त्यामुळे पूर्ण ग्रंथ वाचण्यापेक्षा कमी वेळ लागतो. गुरुचरित्रा इतके संक्षिप्त गुरुचरित्र देखील समान फलदायी आहे. तसेच कमी वेळात आपण अधिक प्रमाणामध्ये संक्षिप्त गुरुचरित्रचं पारायणही करता येईल किंवा वाचताही येतं. तसेच गुरुचरित्र संक्षिप्त असल्याने ते आपल्या दैनंदिन जीवनात सहज समाविष्टही करता येते. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणे खूप महत्त्वाचे मानले जाते, परंतु वेळेअभावी अनेकांना ते शक्य होत नाही. अशांसाठी संक्षिप्त गुरुचरित्र हा एक उत्तम पर्याय आहे. संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये 7च अध्याय आहेत, ज्यासाठी फक्त 40 मिनिटापासून ते 1 तासापर्यंतचा वेळ लागतो. हे पारायण करण्यासाठी विशेष नियम आहेत, जसे की पारायण दरम्यान शुद्धता राखणे, आवाजात वाचन करणे, देवा घरासमोर दिवा व अगरबत्ती लावणे, तसेच शक्य असल्यास उपवास करणे, मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करून सुशोभित करणे आवश्यक आहे. कारण असे मानले जाते की पारायणाच्या वेळी दत्त महाराजांचंही आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कधी करावे? संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कोणत्याही दिवशी केले जाऊ शकते. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण हे एका दिवसाचे असते. संक्षिप्त गुरुचरित्रात फक्त 7 अध्याय असतात, त्यामुळे आपण एका दिवसामध्ये एक पारायण करू शकतो. तसेच गुरुवार हा दत्त महाराजांचा वार असल्याने हा दिवस पारायणासाठी उत्तम मानला आहे. गुरुचरित्र पारायणासाठी ब्रह्ममुहूर्त ते सायंकाळी 4 वाजेपर्यंतचा काळ पारायणासाठी उत्तम मानला जातो. मात्र दुपारी 12 ते 12:30 वाजेच्या दरम्यान वाचन टाळावे. ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेला जाण्याची वेळ असल्याने या वेळेच्या आसपास पारायण टाळावे. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण आपण कसे करावे? पारायण करताना श्रद्धा आणि विश्वास असणं अत्यंत आवश्यक आहे किंवा ठेवावा. पारायण करण्यापूर्वी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. शक्य असल्यास पूजा मांडणी करावी, अन्यथा दिवा आणि अगरबत्ती लावून आपण पारायण करावे. एकांत ठिकाणी पारायण करावे. मनापासून आणि स्पष्ट उच्चार करत पारायण करावे. इच्छित असल्यास उपवास करू शकता, परंतु अनिवार्य नाही.
पारायणाच्या दिवशी नॉनव्हेज व मद्यपान पूर्णपणे टाळावे. घरामध्ये नॉनव्हेजसुद्धा करू नये आणि बाहेरूनही खाऊन घरामध्ये नॉनव्हेज येऊ नये. शक्यतो सात्विक आहार घ्यावा आणि ब्रह्मचर्य पालन करावे. पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प करावा. पारायण पूर्ण झाल्यानंतर नैवेद्य दाखवावा. आरती करून समारंभ पूर्ण करावा. पारायणाच्या दिवशी घर स्वच्छ करावे, मुख्य प्रवेशद्वार सजवावे, घरामध्ये गंगाजल आणि गोमूत्र शिंपडावे. पारायण करताना मध्येच उठू नये. तसेच दत्त जयंतीच्या काळात पारायण करणे ही विशेष फलदायी असते. संक्षिप्त गुरुपारायण एका दिवसात वाचणे शक्य नसल्यास ते कसे वाचावे ते पाहूया. संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ आपल्या आध्यात्मिक वाटचालीत एक महत्त्वपूर्ण पायरी मानला जातो. जर आपल्याला पूर्ण गुरुचरित्र वाचण्यासाठी पुरेसा वेळ नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्र हा एक उत्तम पर्याय आहे. पण अनेकदा प्रश्न उद्भवतो की हे पारायण एकाच दिवसात पूर्ण करावे की काही दिवसामध्ये? तर एकापेक्षा जास्त दिवसात सुद्धा संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करण्याचे मार्ग आहेत. 7 दिवसाचं पारायण कसं करायचे ते पाहूया. संक्षिप्त गुरुचरित्रात 7 अध्याय असतात. आपण प्रत्येक दिवशी एक अध्याय सुद्धा वाचू शकतो. यामुळे आपल्याला ग्रंथाचा सारांश सुद्धा समजून घ्यायला पुरेसा वेळ मिळेल. तसेच 11 दिवसाचं पारायण आपण एका दिवसात 1 किंवा 2 अध्याय वाचून 11 दिवसात सुद्धा पूर्ण पारायण करू शकतो. 3 दिवसाचं पारायण जर आपल्याकडे कमी वेळ असेल तर आपण 3 दिवसात सुद्धा पूर्ण पारायण करण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यासाठी आपल्याला प्रत्येक दिवशी 2 ते 3 अध्याय वाचावे लागतील. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना पूजा मांडणी कशी करावी? संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाच्या पूजेमध्ये योग्य प्रकारे मांडणी केल्यास पूजा अधिक शुद्ध, भक्तिपूर्ण आणि प्रभावी होते. पूजा मांडणीसाठी काही आवश्यक गोष्टी आपण खालीलप्रमाणे पाहणार आहोत. 1. पूजा करण्यासाठी शांत, स्वच्छ आणि पवित्र जागेची निवड करावी. हे स्थान देवघरात असले तर उत्तम, अन्यथा एक शांत कोपरा निवडा. घरात स्वच्छता करून सगळ्या कचऱ्यापासून मुक्त स्थानामध्ये पूजा मांडल्यास त्याची पवित्रताही वाढते. पाट किंवा चौरंगावर पिवळ्या किंवा भगव्या रंगाचं स्वच्छ कापड अंथरावे. हे कापड पवित्र आणि स्वच्छ असावे. या पाटावर श्री दत्त महाराजांची प्रतिमा, मूर्ती किंवा फोटो ठेवा. जर नसेल तर सुपारीही तांदळावरती ठेवू शकता. जर दत्तांची मूर्ती उपलब्ध नसेल तर गुरुचरित्र ग्रंथाला सुद्धा नमस्कार करून त्यालाही तुम्ही तिथे स्थान देऊ शकता.
चौरंगाजवळ एक तांब्याचा किंवा पितळचा कलश ठेवावा. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरून त्यात कुंकू, अक्षदा, एक नाणे टाकावे. पाणी असलेल्या कलशावरती नारळ ठेवावा. पूजेच्या ठिकाणी दिवा लावा. दिव्यामध्ये तेल किंवा तूप वापरून दिवा प्रज्वलित करावा. दिवा दत्त महाराजांच्या मूर्तीसमोर लावल्यास वातावरण शुद्ध होते. अगरबत्ती लावून पूजेच्या ठिकाणी सुगंध निर्माण करावा. सुगंधाने भक्तिमय वातावरण तयार होते, ज्यामुळे आपल्या मनाला शांती मिळते. दत्त महाराजांच्या मूर्तीवर किंवा प्रतिमेवर फुलांचा हार चढवावा. ताज्या फुलांनी सजावट केल्याने पूजा अधिक पवित्र वाटते. गुलाब, मोगरा किंवा जाई, चमेली यासारख्या पवित्र फुले पूजेमध्ये आवर्जून वापरावी. पूजेच्या वेळी अक्षदा, शुभ धान्यांचे तांदूळ, कुंकू आणि गंध ठेवावे. हे पूजेसाठी आवश्यक समजले जातात. तसेच मूर्तीला तिलक लावून त्यांना अक्षदा व्हाव्यात. देवासमोर बसून दिवा आणि अगरबत्ती लावायची. पूजा मांडणी ही आपल्या श्रद्धेवर आधारित आहे. आपल्याला जे शक्य असेल ते करावे. पूजा मांडणी करताना शुद्धता आणि निश्चलता ठेवावी. पूजा मांडणी करताना मन एकाग्र करावे. पूजा मांडणी करताना दत्त महाराजांचे स्मरण जरूर करावे. मनस्थिती विचलित असेल तर लगेचच दत्तबीज मंत्राचे उच्चारण करायचे. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना कोणता नैवेद्य दाखवावा? तर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण संपल्यावर दत्त महाराजांना भक्तिभावाने नैवेद्य दाखवावा. नैवेद्याचे प्रकार मुख्यतः आपल्याकडे उपलब्ध असलेल्या अन्नानुसार किंवा भक्तीच्या भावनानुसार बदलू शकतो. यामध्ये सात्विक आणि शुद्ध अन्नाचा समावेश असावा, जो प्रसाद म्हणून आपण भक्तांना वितरित करता येईल. दूध व साखरेचा नैवेद्य सगळ्यात अत्यंत साधा आणि सात्विक मानला जातो. दत्त महाराजांच्या पारायणासाठी हा सर्वात सामान्य आणि सोपा नैवेद्य आहे. दूध साखरेमध्ये मिसळून एक पवित्र नैवेद्य तयार करावा. तसेच आपण ताज्या फळांचा नैवेद्यसुद्धा दाखवणे हे एक आदर्श निवड आहे. केळी, सफरचंद, द्राक्ष किंवा उपलब्ध असलेली अन्य फळे सात्विक नैवेद्य म्हणून दत्त महाराजांना आपण अर्पण करू शकतो. तसेच दुधाची खीर, पुरणपोळी किंवा वरण भात यासारखे सुद्धा पारंपरिक पदार्थही नैवेद्य म्हणून दाखवता येतात. पारायणाच्या दिवशी तयार केलेले शुद्ध सात्विक पदार्थ नैवेद्य म्हणून उत्तम ठरतात. किंवा गूळ आणि घेवडा, तूप किंवा खडीसाखर याचा सुद्धा नैवेद्य दत्त महाराजांच्या पारायणाच्या वेळी आपण अर्पण करता येतो. हे पारंपरिक नैवेद्य शुद्ध आणि सात्विक मानले जातात.
काही भक्तांच्या दृष्टीने पारणाच्या वेळी गोड पदार्थ आणि हलका नाश्ता नैवेद्य म्हणून देणे सुलभ असते. हे पदार्थ सात्विक आणि शुद्ध असावेत, त्यामुळे त्यांच्या सेवनाने भक्ताच्या मनाला शांती मिळते. आपणही लसूण आणि कांदा नैवेद्यामध्ये वापरू नये आणि आपणही पारणात खाऊ नये. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना जपावयाचे मंत्र. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना मन एकाग्र करण्यासाठी, दत्त महाराजांचे कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी आणि पूजा अधिक फलदायी करण्यासाठी काही मंत्रांचे जप करणे महत्त्वाचे आहे. हे मंत्र पारायणाच्या सुरुवातीला किंवा शेवटी जपता येतात आणि यामुळे वातावरण भक्तिमय आणि पवित्र होते. तर तुम्ही गुरुमंत्र गुरुचरित्र पारायण करताना प्रथम श्री गुरुदत्त महाराजांना वंदन करणे आवश्यक आहे. गुरुमंत्र जपल्याने गुरूंचा आशीर्वाद मिळतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या मंत्राचा जप 3, 7 किंवा 21 वेळा केल्याने मनाला शांती आणि घरामध्ये प्रथम सकारात्मक ऊर्जा मिळते. नंतर श्री दत्तात्रेय मंत्र ओम श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पारायण काळात हा मंत्र तुम्ही जास्तीत जास्त जपावा. तिसरा आहे दत्तात्रेय गायत्री मंत्र. ओम द्राम दत्तात्रेयाय विघ्नेहे योगेश्वराय धीमहि तन्नो दंत दत्त प्रचोदयात. श्री स्वामी समर्थ आहे बीजमंत्र. स्वामी समर्थावर श्रद्धा असणाऱ्यांनी हा मंत्र पारायण दरम्यान जपावा. ओम ह्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप मनोकामना पूर्ण करण्यासाठीही केला जातो. आणि दत्तबीज मंत्र ओम द्रा दत्तात्रेयाय नमः हा 108 वेळा मंत्र पारायणात जपल्यास पारायणात विशेष फलप्राप्ती होते. तर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कधी आणि कसे करावे, काही प्रश्न आहेत ते थोडक्यात आपण पाहून घेऊया. याची माहिती मी तुम्हाला सुरुवातीला सांगितली, पण प्रश्नाच्या स्वरूपातही पाहूया. संक्षिप्त गुरुचरित्र किती अध्यायाचं आहे आणि किती वेळ लागतो? तर हे 7 अध्यायाचं आहे. यासाठी आपल्याला अंदाजे 45 मिनिटे ते 1 तास लागतो. संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण कधी करावे? पारायण ब्रह्ममुहूर्त ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत करता येते. पारायण करताना कोणत्या नियमाचं पालन करावे? वाचन ऐकू येईल अशा आवाजात करावे. स्वच्छ कपडे घालून वाचावे आणि नॉनव्हेज, मद्यपान टाळावे. पारायणाच्या दिवशी उपवास करावा का? उपवास वैकल्पिक आहे. फळाहार किंवा एक वेळ भोजन करून आपण पारायण करू शकतो. स्त्रियांनी गुरुचरित्राचं पारायण करू नये असं म्हटलेलं आहे.
परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबे स्वामी यांनी सांगितलेलं आहे. पारायणासाठी ज्या गोष्टीचं पालन करायला लागते त्याचे पालनात स्त्री धर्मामुळे खंड पडण्याची शक्यता असते. त्यामुळे पारायण काळात मासिक पाळी येणार नसेल तर गुरुचरित्राचं पारायण लावा, खंडित होणार असेल तर लावू नका. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.